हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे बघा, सकाळचे 6:15 वाजलेत. तर आज दादाच्या टिफिनची आणि माझ्या काय करायला लागले?
बटाट्याची सुकी भाजी.
बटाट्याची सुकी भाजी.
हां.
हे बघा इकडं त्याच्यासाठी बटाटे घेतले आहेत. इकडं काय आहे? कांदा, टोमॅटो, कोथिंबीर.
कढई गरम करायला. कढई चांगली गरम झाली आहे. आता याच्यामध्ये 2 माप तेल टाकते. आता तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. आता बघा, तेल गरम झालं, जिरे घालून घेते. 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी. चमचे बारके आहेत म्हणून मी एक एक चमचा सांगते. आता त्यानंतर बघा, बारीक चिरलेला कांदा घालते. आता कांदा चांगला परतू द्यायचा. टमाटर घालायचं. अर्धा चमचा हळदी पावडर, हे घरचं काळं तिखट आहे, अर्धा चमचा घातले. आता मिक्स करून घेते याला. आता बटाटा घालून घेते. ही बटाटा बघा, याच्यावरलं मी साल काढली नाही, असंच बारीक चिरून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतले बटाटे. आणि शिजवली पण नाही, पहिलं कच्चंच आहे.
डायरेक्ट फोडणीला असं टाकायचं बटाटा. आणि इकडं पाणी ठेवलेलं तापवायला. आता दादा आंघोळ करून घेईल लवकर. दादा चला उठा, या लवकर इकडे आंघोळ करायला. बघा, इकडे उठून तयार झाला, आता आंघोळ करायचं त्याला.
थोडासा किचन किंग मसाला, तुम्ही याच्यामध्ये गरम मसाला बी घालू शकता, पण किचन किंग मसाल्यानं खूप छान टेस्ट येते, त्याच्यामुळे मी किचन किंग वापरला.
थांब थांब.
आता बघा, ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालते. आणि कोथिंबीर.
आता याला ना एक 10 मिनटं चांगलं ना ताट झाकून परतवून घ्यायचं याला. आता ताट ठेवलं. आता याच्यामध्ये ना थोडंसं पाणी घालण्यासाठी ना पाणी गरम करून घेते ताटातच. असं गरम केल्यानं पाणी लवकर गरम होतं, त्याच्यामुळे ठेवलं.
बटाट्याची भाजी बघा लवकर डब्यासाठी पटकन होते, एक 10 मिनिटात तयार होते. म्हणून बटाट्याची बारीक कट करून टाकले की लवकर शिजतो बटाटा.
आता बघा पाणी गरम झाले. आता याच्यामध्ये ना पाणी घालून घेते, जेणेकरून बटाटा लवकर शिजावा त्याच्यासाठी. पाणी गरम टाकल्यानं ना भाजीची टेस्ट पण बदलत नाही आणि लवकर शिजतो पण बटाटा, त्यामुळं.
तर आता इकडं चपात्याची तयारी चालू. भाजीला फोडणी देऊन ठेवलेली, इकडे भाजी शिजते तोपर्यंत चपात्या करून घ्या आता लवकर. चहा पाणी पण करायचं आहे. इकडे पीठ मळून ठेवलेलं आहे. आता तवा पण ठेवला आहे इथं. लवकर लवकर करा, आज दादा लवकर जाऊ दे आज तर. त्याला रोज उशीर होते उशीर होते म्हणतो तो, तर आज जरा लवकर झालेला आहे. लवकर होईल, 7:30ला त्याची शाळा असते. आता उठून लवकर जायची त्याची गडबड असते मग सकाळी. परत उशीर झाला की मग आणि तोंड वाकडं करून बसतो दादा. मला पण जायचं असतं जरा लवकरच कामावरती. मग आता पहिलं दादाच्या एकट्याच्या डब्याची तयारी असायची, आता दोघाच्या डब्याची तयारी करावी लागते.
मग
हां,
आणि तुमच्यामुळे लेकराला उशीर होतोय.
माझ्यामुळे उशीर होते.
हां, तुमचं आंघोळ करणं, नाश्ता, चहा पाणी पाहिजे.
मामा घेऊन जाईल आज, मी थांबतो जरा. मग मी नाश्ता पाणी करून जातो, मामा जाते उठून.
मामाचा उठायचा पत्ता आहे.
मला जरा गाडी पण साफ करायची आहे, थोडंसं पाणी मारून ओल्या कपड्याने साफ करून घ्यायची आहे गाडी जरा. जाऊन घेऊन येतो आता साफ करून. हे बघा, आता इकडं चपात्या झालेल्या आहेत. भाजी शिजली का बघू. झाली भाजी पण तयार.
हे बघा बटाटा शिजले चांगलं,
हां.
मऊ झाले. आता बंद करून ठेवते.
तर आता इकडं दादाचा डबा भरून चालू आहे.
बस का दादा भाजी तुला एवढी?
बस बस.
हां.
बस.
चपाती किती पाहिजे?
एक.
एकच बस? भरतं पोट तेवढे ना?
हां, बस न भरायला काय?
थोडीशी वाफ जाऊ द्या डब्याची, आणि ते भाजी मग लवकर खराब होईल. चला, तयार झाला.